नमस्कार मंडळी, तर आज आली आहे मी जळगावमध्ये ओपन झालेल्या मिस्टर DIY शॉपमध्ये. तर हे अहमदाबादला पण माझ्या घराजवळ होतं, पण आता मी गेली होती तर ते बंद झालं होतं. तर मला इथून काही सामान घ्यायचं होतं. इथलं सामान खूप छान असतं आणि रिझनेबल असतं. तर इथे जळगावमधील मिस्टर DIYमध्ये काय आहे ते आपण बघूया आतमध्ये जाऊन.
मोठं कॉम्प्लेक्स आहे आणि यामध्ये बरेच असे शॉप्स लागले आहेत. किया असा म्हणून लेडीज वेअर आहे, सलवार कुर्तीचं शॉप. आणि मी पण इथे पहिल्यांदाच आली आहे. तर हे मिस्टर DIY हे अहमदाबादला पण होतं आमच्या घराजवळ, पण ते बंद झालं. तर मला इथे कळलं की इथे ओपन झालं आहे, म्हणून मी आज इथे आली आहे. तर तिथे बरंच सामान होतं अहमदाबादला. आता इथे काय काय वस्तू आहेत त्या पण आपण बघूया. तर इथे एंटर केल्याबरोबर इथे सगळं हे गार्डनिंगचं स्टफ आहे. त्यानंतर इथे टूल्स वगैरे आहेत आणि इथे घराच्या सामानामध्ये क्लॉक्स आहेत आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये आहे सगळं. जसं MRP 240 आहे तर 159ला. आणि खूप सुंदर सुंदर कलर आहे क्लॉक्समध्ये, पर्पल, रेड. तर मला घरासाठी घ्यायची होती, तर आता बघते इथून. तर असंच अहमदाबादला पण होतं, पण ते जेव्हा मी आईची पर्स घ्यायला गेली तर त्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर ते बंद होतं. त्यामुळे मी हायपर मार्केटमधनं घेतली आईसाठी पर्स. तर खूप सुंदर सुंदर इथे क्लॉक्स आहेत, सगळ्या साईजमध्ये आहेत, शेपमध्ये आहेत आणि छान आहेत. ह्या खालच्या पण मला आवडली आहे, पण मग विचार करते की हे आल्यावर आम्ही पुन्हा येऊ इथे. तर आता मी फक्त शॉप बघण्यासाठीच आली होती. त्यानंतर इथे पेटसाठी पण आहे. आणि ही क्रिशा आता बास्केट घेऊन काय घेतलं क्रिशाने? वाईप्स, <laughs> रोज wipes For you.
I buy it.
आणि आदर्शने काय घेतलं? नथिंग. त्यानंतर इथे मिक्सर वगैरे आहे, पण मिक्सर मला घ्यायचं होतं ह्यावेळेस मी आल्यावर विचार केला होता मिक्सर घ्यायचा, पण मला तिथे UKलाच एक भारतीय फॅमिली परत आली तर त्यांनी विकायला काढलं होतं, तर त्यांच्याकडून मिळालं मला मिक्सर. नाही तर मिक्सर ह्यावेळेस अर्जंटली मला घेणं आवश्यकच होतं. तर इथे मॉस्किटो बॅट्स वगैरे आहेत. त्यानंतर कारचं बरंच सामान आहे इथे, जसं इथे स्टिअरिंग व्हीलचं कवर वगैरे आहे. तर यांना आल्यावर इथे आणावं लागेल मला, कारण यांना कारचं सामानात खूप इंटरेस्ट आहे. तर हे आल्यावर मी इथे यांना आणेलच. सनशेड्स आहेत, त्यानंतर ट्रे मॅट आहेत, कारच्या मॅट्स आहेत ह्या. आणि प्राईस पण मला रिझनेबल वाटते. याची MRP 590 होती, आता इथे 135 लिहिलं आहे. तर हे मला वाटतं एका मॅटचे की चार मॅटचे माहीत नाही, ते विचारावं लागेल त्यांना. इथे वॉलपेपर्स आहेत सुंदर सुंदर.
त्यानंतर कार वाईप करण्यासाठी वाईप्स वगैरे, म्हणजे बरंच असं सामान आहे. तर एंटर केलं तेव्हा गार्डनिंग होतं, टूल्स वगैरे होते आणि आता इथे कारचं सेक्शन आहे. त्या साईडला किचन सेक्शन आहे. Let's go Krisha. इथे हे डोर मॅट्स पण आहे. Look Krisha, wow, floor mat आहे. It's nice, पण आपल्याला कॅरी नाही करता येणार आता जाताना. वजन पण 25 किलोचं अलाव आहे, त्यामुळे मी खूप कंट्रोल करते, नाही तर इतक्या वस्तू घ्याव्याशा वाटतात खूप सगळ्या. त्यानंतर इथे गिफ्ट बॅग्स वगैरे आहेत आणि किचन्स आहेत. छान युनिकॉर्नचं आहे, फ्लॅमिंगोचं होतं. कुठे आहे फ्लॅमिंगोचं Krisha? Flamingo kitchen.
Look there.
या इथे अम्ब्रेला वगैरे आहे, लॉक्स आहेत आणि अपस्टेअर पण आहे ना आधी ते. 15 ऑगस्ट होऊन गेला तर यांनी असे फ्लॅगच्या कलरचे बलून्स लावले होते आणि अजून पण आहेत काही ठिकाणी स्टिक केलेले. येस, आणि इकडे सगळं किचनचं स्टफ आहे, तर तिकडे आपण जाऊया. Let's go Krisha. तर इथे किचन स्टफमध्ये वुडन स्पून वगैरे आहेत आणि स्टीलचे पण आहेत आणि खूप छान छान वाटतं ह्या वस्तू बघायला, घ्यायला पण आवडतात, पण तेच इतकं नवीन नवीन निघत राहतात. आता हे पण वेगळंच काहीतरी मटेरियल वाटतंय स्पूनचं आणि 180ला आहे, म्हणजे प्राईस पण मला रिझनेबल वाटते सगळ्या याची. त्यानंतर स्मॅशर वगैरे आहे तिथे, त्यांचे कलर पण खूप सुंदर आहे, येलो, ऑरेंज, असं ब्ल्यू आहे, नेव्ही ब्ल्यू. त्यानंतर टॉंग्स आहेत, विस्कर आहे, म्हणजे सगळं किचनचं सामान आहे. त्यानंतर इकडे आईस्क्रीम बनवण्याचे मोल्ड्स आहेत, आईस्क्रीमचा ट्रे, हे फ्रीज ट्रे आहे. तर हे मला तिथे पण मिळतं, तर हे मी इथनं घेत नाही आहे.
आरू ऐकू.
Funnel to pour the oil. तर इथे खूप सुंदर सुंदर असे ट्रे आहेत, प्लेट्स लिहिलं आहे इथे, किती छान डिझाईन आहे, शेप पण एकदम मस्त आहे. आणि हे पॉट्स आहे, त्याचा पण कलर खूप सुंदर आहे. त्यानंतर इथे हे असे कढई वगैरे आहे, तर कढई खूप छान वाटते अशी पितळसारखी, 630ला आहे ती कढई. हे पॉट्स पण खूप सुंदर आहेत तिथे. तर आधी मी विचार करते की सगळं बघून घेते आणि मग ठरवते की काय घ्यायचं आहे, कारण सगळंच खूप छान छान आहे. तर नेमकं ठरवावं लागेल की काय घ्यायचं. इकडे हुक्स वगैरे आहे बाथरूममध्ये लावण्यासाठी, नॅकपिन्स वगैरे आहेत. तर आता आम्ही जातोय अपस्टेअर्स, तर इथे ज्वेलरी, कॉस्मेटिक्स असं लिहिलं आहे, स्टेशनरी, टॉईज वगैरे. वरती गेलो की क्रिशा बिलकुल सोडणार नाही टॉईज असल्यामुळे. इथे मध्येच थोडंसं सेक्शन केलं त्यांनी, इथे हँड टॉवेल्स वगैरे आहेत.
Car accessories, toys, gifts, furnishing, hardware, electrical, cosmetic, jewellery, household things असं बरंच सामान इथे आहे. तर इथे आहेत सॉफ्ट टॉईज. हे कॅरेट आहे छान मोठं, एलिफंट आहे पिंक आणि ग्रे कलरचा. टॉईज. हो, are you doing exercise? Yes. Toys आहे इकडे, फाईल्स वगैरे आहेत आणि इथे बर्थडेचं सगळं सामान आहे. त्यानंतर स्टिकर्स वगैरे आहे आणि तुम्हाला माहिती आहेच की क्रिशाला स्टिकर्स खूप आवडतात, तर तिचं स्टिकर्स घेऊन झालं इथून. त्यानंतर इथे स्टेशनरी वगैरे आहे. इथे सगळं स्टेशनरीचं सामान आहे. ह्या साईडला स्कूल बॅग्स आहेत. हे पण सगळं पाउचेस वगैरे स्टेशनरीचं सामान. त्यानंतर इकडे बाथरूमचं सामान आहे, रूम फ्रेशनर्स वगैरे आहेत, मिरर्स आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत. काही मिरर्सचं बॉर्डर खूप छान आहे. या साईडला पण स्कूल बॅग्स आहेत आणि इथे हे सगळं हेअर बेल्ट आणि हेअर पिन्स वगैरे आणि डेकोरेशनचे फ्लॉवर्स वगैरे वेली आहे तिकडे. तर हे मागे आम्ही खूप सगळं नेलं होतं असं, इथून नाही पण असं एक शॉप होतं अकोल्याला, तिथून आम्ही नेलं होतं. आणि इथनं मी अँकलेट घेतलं, मला अँकलेट आवडलं, माझं खूप खराब झालं आहे तर इथनं घेतलं, एक स्प्रे बॉटल वगैरे घेतली. आता तिकडे गेल्यावर क्रिशाचा बड्डे आहे, तर बड्डेचं काही सामान बघते. फ्रेम्स आहेत तिथे, म्हणजे बरंच असं सामान आहे आणि खूप रिजनेबल प्राईसमध्ये मला खूप आवडलं हे शॉप. तर तुम्ही पण जर जळगावला राहत असाल किंवा जळगावला व्हिजिट असेल तर नक्कीच या मिस्टर DIYला व्हिजिट करा. खूप सुंदर आणि रिजनेबल आहे शॉप. बड्डेचे आयटम घ्यायचे असतील किंवा स्कूलचं काही सामान घ्यायचं असेल तर नक्कीच या शॉपला भेट द्या, मिस्टर DIY. तर हे रेल्वे स्टेशनजवळ आहे शॉप. खूप सुंदर सुंदर आयटम्स आहेत. तरी मी पूर्ण कवर नाही करू शकत आहे व्हिडिओमध्ये, कारण वरच्या फ्लोअरवर गर्दी पण आहे. तर म्हणजे सगळंच आयटम तुम्हाला बॅग्सपासून सगळं सगळं मिळेल. स्टेशनरी आहे, किचनचं सामान आहे, सगळं आहे. हे डेकोरेशनचं तर खूप सुंदर सुंदर आहे, खूप न्यावंसं वाटतं आहे, पण मला लिमिट आहे त्यामुळे मी नाही करू शकत आहे बाय. तर इथेच मी हा व्हिडिओ थांबवते. होप तुम्हाला हा मिनी ब्लॉग बघायला आवडेल. तर हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, करा.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.